महाराष्ट्र पशुसंवर्धन विभाग व महाराष्ट्र गोसेवा आयोग यांच्या गोमय उत्पादन विक्री दिवस म्हणून तीस एप्रिल दोन हजार पंचवीस सोलापूर येथे उत्साहात साजरा. महाराष्ट्र पशुसंवर्धन विभाग व महाराष्ट्र गोसेवा आयोग यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस दिवस गोमय उत्पादन विक्री दिवस म्हणून सोलापूर मध्यवर्ती बसस्थानक येथे साजरा करण्यात आला. त्यानिमित्त सोलापूर मध्यवर्ती बसस्थानक श्री गणेश मंदिर येथे आदर्श कामधेनू संशोधन संस्था संचलित श्री कटेव्वा देवी गोशाळा, वडकबाळ, तालुका दक्षिण सोलापूरचे गोमय उत्पादन विक्री केंद्राचे उद्घाटन सकाळी नऊ वाजता आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती म्हणून सोलापूर जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त माननीय डॉक्टर विशाल येवले साहेब, माननीय डॉक्टर धनाजी गिड्डे साहेब, श्री केतनभाई शहा, श्री महेशभाई भंडारी, राप विभागीय नियंत्रक श्री अमोल गोंजारी साहेब, सोलापूर आगार प्रमुख श्री नागनाथ जाधव साहेब, विश्व हिंदू परिषद जिल्हाध्यक्ष ह भ प डोंगरे महाराज, श्री परमेश्वर तळेकर केम पंचगवे प्रचारक, श्री पांडुरंग कुलकर्णी पंचगवे तज्ज्ञ, श्री संगमेश्वर शरणार्थी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ गोसेवा जिल्हा प्रमुख उपस्थित राहून उपस्थितांना मार्गदर्शन केले. संस्थेचे अध्यक्ष सुश्री उमा बिराजदार यांनी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रुद्रप्पा बिराजदार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री शुभम साठे, श्री विजय यादव, श्री गणेश बुदमनी, श्री अविनाश हजारे, सौ अश्विनी बिराजदार, सौ सुरेखा व्यवहारे, सौ भडकुंबे, शिल्पा गुंजेगावकर, सौ सरिता वैद्य आदी गोभक्त प्रेमी बहुसंख्य स्थितीत उपस्थित राहून सहकार्य केले. स्टॉलमध्ये अनेक गोमय उत्पादने घेण्यासाठी लोकांची गर्दी जमली. शासनाच्या या उपक्रमामुळे लोकांपर्यंत गोमय उत्पादने पोहोचवण्यासाठी सहकार्य झाले. त्याबद्दल महाराष्ट्र पशुसंवर्धन विभाग व महाराष्ट्र व गोसेवा आयोग यांचे अभिनंदन करण्यात आले.
बापू पाच कोटी पंच्याऐंशी लाख रुपये अनुदान गोशाळेला शासनाने जवळजवळ पंचवीस कोट वाटले, त्यापैकी पाच कोट आपल्याकडून झाले.
की तू सदा भी.
नवीनमेघमण्डली कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनि त्रिलोचनैकते मम. नवीनमेघमण्डली निरुद्धदुर्धरस्फुरत् कुहूनिशीथिनी तमः प्रबन्ध.